हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि वाजलेले आहेत 12:15. माझा स्वयंपाक, बाकी सगळ्या गोष्टी आवरल्यात. मनू झोपली आहे, हे मनूजवळ आहेत आणि मला आज बाहेर जायचं आहे, त्यामुळे घरातली अगोदर कामं आवरून घेतली आणि त्याच्यानंतर म्हटलं व्लॉग स्टार्ट करते, कारण मला आयब्रोज करायच्यात मेन म्हणजे. हे बघा, भरपूर असा अवतार येतो <laughs> जेव्हा आपण आयब्रोज करत नाही तेव्हा. बाकी गोष्टी नाही केलं तरी चालतात, पण वेळच्या वेळी आयब्रोज आणि अप्पर लिप्स वगैरे क्लीन केलं तर तेवढं आपल्याला थोडंसं बरं वाटतं आणि चेहरा पण वेगळाच दिसतो, असा लुकच चेंज होऊन जातो पूर्ण आयब्रोज केल्याच्या नंतर. तर म्हटलं करायच्या तर येऊ करून. ब्लॅक हेड्स खूप वाढलेले झालेत नाकावरती, त्याच्यामुळे म्हटलं जातोच आहे बाहेर तर क्लीनअप पण पटकन करून घेते आणि अजून दिवसभरात काय काय होतं हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो असंच कनेक्ट राहा. बाहेर निघालेच होते पण तेवढा ते काम आठवलं, म्हटलं चला आता ते करूयात आणि त्याच्यानंतर बाहेर जाऊयात, कारण हे जर राहिलं असतं ना तर मग संध्याकाळी आल्याच्यानंतर ते केलं असतं तर मग जरा उशीर झाला असता. तर मला इडलीचं बॅटर भिजवायचं आहे, म्हणजे तांदूळ भिजत टाकायचे, डाळ भिजत घालायची, सोबतच म्हणलं मटकीसुद्धा भिजत घालूयात, राजमा आहे घरचा तर तो पण भिजत घालूयात. कारण काय होतं, प्रत्येक यातल्या गोष्टीला वेगवेगळा वेळ लागतो भिजण्यासाठी किंवा मोड येण्यासाठी, त्याच्यामुळं मग तिन्ही एकत्र टाकलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्ता मी इथे इडलीसाठी भिजवायला ठेवते आहे, तर 3 वाटी इथे मी तांदूळ घेतलेत, 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि सोबतच तांदळामध्ये ना एक छोटा चमचा असे मी मेथ्या घालते. मेथ्यामुळे ना बॅटर खूप छान फुगतं आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तर तेव्हा याच्यामध्ये मी थोडेसे पोहेसुद्धा ॲड करते. आता हे खूपदा धुवावं लागतं कारण त्याचं खूप असं घाण पाणी निघत असतं. मी तांदूळसुद्धा एकदम साधे घेते, जे आपले राशनचे तांदूळ असतात ना तर ते, आणि बाकी मटकी आणि इथे राजमासुद्धा भिजत घातले. हा जो राजमा आहे ना तर तो आमच्या घरचा आहे बघा. असा राजमा मी नव्हते आणत खरं तर, तो लालवाला जो असायचा ना तो आणायचे, पण आता घरचा आहे असा आणि बघूयात म्हटलं हा टेस्टला पण कसा लागतोय. राजमा थोडासा उग्र लागतो त्याच्यामुळे यांना आवडत नाही, पण मी अधूनमधून कधीतरी भिजत घालत असते कारण तो हेल्थसाठी सुद्धा तेवढाच चांगला आहे. तर आत्ता ना इथे पार्लरमध्ये आले होते, त्याच्यानंतर आयब्रोज केल्या आणि क्लीनअप केलं. क्लीनअप करताना 5-10 मिनिटाचीच एवढी गाढ झोप लागली होती ना, पण इतकं रिलॅक्स वाटलं तेवढ्याच झोपेने, कारण तेवढीच झोप अशी एकदम हवी हवीशी वाटते आजकाल. कारण होतंय काय ना, दुपारी झोपायलाच मिळत नाही आहे. अगोदर मी बऱ्यापैकी झोपायचे पण आता नाही होत तसं. काल तर अक्षरशः माझा डोळा लागला, 2-5 मिनिट झाले असतील आणि थोडंसं असं मी अचानक दचकून उठले आणि बघते तर मनू टेबलवरती चढलेली होती. सो हे असं काहीतरी चाललेलं असतं, त्याच्यामुळं झोपूसुद्धा वाटत नाही आणि झोपलं तरी 2 मिनिटात लगेचच दचकून जाग येते, असं काहीतरी होतं. आता इथे मी आले होते जेल पॉलिश करण्यासाठी. तुम्हाला काही मी सांगितलंच नव्हतं, कारण म्हणलं होतंय की नाही करणं, तर आपण गेलो केलंच तर तुम्हाला व्हिडिओमध्ये तसं मी दाखवेलच. आता जेव्हा आपण मी साधं नेल पॉलिश लावते ना तर तेव्हा ते कणिक मळताना म्हणा किंवा कपडे धुताना म्हणा किंवा बाकी घरकामामध्ये ना ते लगेचच निघून जातं. सो म्हणलं हे करून घेऊयात, साधारण हे 15 दिवस 1 महिना तरी टिकेल.
आणि व्हिडिओमध्ये ना क्लोजअप शॉट असेल किंवा काय तर थोडंसं छान वाटतं, एकदम टापटीप आहोत असं दिसतं थोडंसं. शिवाय रेसिपीजचं काही जर शूट असेल ना त्याच्यामध्ये हात आपले खूप दिसत असतात, म्हणजे माझे हात खूप दिसतात, त्याच्यामुळे मग हे असं काहीतरी लावलं तर अजून छान वाटतं बघायलासुद्धा आणि मलासुद्धा खूप छान वाटतं. व्हिडिओमुळे ना ही सगळी खरं तर आत्ता सध्या ही माझी हौस होत असते. सो इथे माझं जेल पॉलिश लावून झालं आहे. सो असं काहीतरी मी लावलेलं आहे. बाहेर भयानक पाऊस येतो, त्याच्यामुळे आता मला बाहेर पडताच येत नाही. इथून तुम्हाला दिसत असेल. मी त्यांना फोन केला होता की तुम्ही प्लीज मला घ्यायला या, कारण मी आले होते चालत आमच्या घराच्या जवळच असल्यामुळं. आणि आता जाण्याचा माझा झाला आहे प्रॉब्लेम. आणि पाऊस पण असं चालला आहे ना की तो अजिबात थांबण्यासारखा नाही आहे, म्हणजे भरपूर जोराचा पाऊस आहे, त्याच्यामुळे वेळ लागेल. सो म्हटलं तोपर्यंत बसूया, टाइमपास करूयात. फोटोज वगैरे काढले मी. सो हे असं एक केलं आहे मी काहीतरी फर्स्ट टाईम केले. आणि हे एक्सटेन्शनचं थोडंसं कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे म्हटलं हे असं काहीतरी करून घेऊयात आणि थोडं शूटमध्ये हे पण छान दिसतं त्याच्यासाठी. सो बघा किती पाऊस चालला आहे, दाखवते. मुसळधार पाऊस चाललेला आहे. अचानकच ऊन पडतं, अचानकच पाऊस येतो, त्याच्यामुळे काय आयडिया पण नाही आहे. पण आता हे म्हणले ते येतोय तर ते एक चांगली गोष्ट, नाही तर साधारण मी 2 तास इथे नक्कीच अडकले असते. असं आहे. बाहेर खरंच एवढा पाऊस चालू होता ना, म्हणजे जेवढं दिसत होतं ना त्यापेक्षा जास्त काहीतरी भयानक पाऊस चालू होता. आणि मग त्याच्यामध्ये मला घ्यायला येणं तर गरजेचंच होतं, कारण मी सकाळी येताना खूप ऊन होतं आणि असं वाटलंच नाही की आता पाऊस पडेल हे ते, म्हणून मी छत्री पण नाही घेऊन आली आणि काहीच नाही. मग आता तुम्ही बऱ्याचदा विचारता की जेव्हा आपण मनूला तुम्ही असं कारमध्ये घेऊन येता तर कसं येतं. आता कधी ती समोर बसते, काही वेळेला कार सीट पण आहे तर त्याच्यामध्ये बसते. सो असं काहीतरी थोडीशी ॲडजस्टमेंट होत असते. मला बघून बघा तिला किती जास्त आनंद झालेला आहे, पण तरीसुद्धा स्माईल केली आणि सगळं लक्ष ते कारमध्ये वाजणारं जे म्युझिक आहे ना, जे शेपटीवाल्या प्राण्यांची सभा म्हणा किंवा तिचे काय जे गाणे असतील तर ते म्हणा, सगळं लक्ष तिकडे होतं. तुम्ही हे सुद्धा विचारणार की मनूच्या हाताला काय झाले. थोडीशी जरी आम्हाला जखम झाली ना तर त्याला असं नखाने टोकरून टोकरून त्याला पूर्ण मोठी जखम करायची असते, ती अजिबात त्याला खपली येऊ देत नाही आणि आली तरी ती काढून टाकते. म्हणून त्यांनी हे बँडेड लावलेले, बाकी जास्तीचं काही झालेलं नाही आहे. घरी आले आणि इतकी पटकन किचनमध्ये आले ना की मला असं झालं आता पटकन वाढून घेते, कारण त्यांनाही भूक लागली होती, मनूलाही भूक लागली होती आणि सोबतच मलासुद्धा. त्यामुळं म्हटलं आता पटकन जेवायला घेते, कारण 3:30-4 झाले होते. नेहमी आम्ही 2च्या आसपास असं जेवण करत असतो, त्यामुळं जरासं लेटच झालं होतं. चपाती भाजी जाताना बनवून गेल्यामुळे एवढं काही नव्हतं, पण मग भात बनवायचा होता आणि तो त्यांनी नेमका बनवून ठेवला होता, त्यामुळे इतकं बरं वाटलं ना, कारण भातासाठी नाही म्हणलं तरी पण 5-10 मिनिट तर जातातच आणि मग त्याच्यासाठी अजून थोडंसं थांबावं लागणार. म्हणून मग म्हटलं चला त्यांनी लावला आहे आणि नेमकंच लावल्यामुळे एकदम छान गरम गरम पण होता. कोशिंबीर तशी शक्यतो पावसामध्ये मी नाही बनवत, पण असं झालं की आज एवढं सकाळी कडक ऊन होतं, त्यात दही पण होतं, सोबतच काकडी वगैरे ह्या पण सगळ्या गोष्टी होत्या. तर म्हटलं चला तोंडी लावायला काहीतरी झालंच पाहिजे. नेहमी पापड पापड आणि पापड्या हे असं काहीतरी तेलकट हे खाण्यापेक्षा हे तोंडी लावायला छान वाटतं आणि रोजच्या जेवणामध्ये सॅलड किंवा कोशिंबीर हे तर असलं की छानच वाटतं. सो दोघांसाठी सुद्धा असे छान ताट वाढून घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण करू.
जेवण हे केलं. आता तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती भरपूर दिवसांपासून. आणि तुम्ही म्हणता ना की दादा खरंच खूप भारी आहे, म्हणजे <laughs> तुम्हाला दादा का आवडतो मला माहिती आहे. आता आज पण मी तिकडे गेले होते ना, तर म्हणजे मला पाऊस येत होता आणि मला त्यांनी विचारलं की मी घ्यायला येऊ का. मला माहीतच नव्हतं आतमध्ये की पाऊस येतोय म्हणून. आणि त्याच्यानंतर माझं जेव्हा झालं तर तेव्हा मी म्हणलं की हां आता मला येण्याची गरज नाही. ते स्वतःहून आले, स्वतःहून मला विचारलं. आणि त्याच्यामुळेच म्हणत म्हणत असता तुम्ही नेहमी की भक्तीताई तुला तिकडे लग्नाला जरी घेऊन नसेल ना गेलं तरी दादा मनापासून खूप जास्त चांगले आहे. हां आहेत चांगले, पण लग्नाला जाणं नक्कीच गरजेचं होतं आणि ह्या मतावरती मी ठाम राहील <laughs> असं. तर जेवण हे केलं आणि त्याच्यानंतर आत्ता एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची होती, ती म्हणजे हेअर रिलेटेड. त्यामुळेच मी केस असे मोकळे सोडून बसले, टिकली लावलेली नाही आहे, कारण टिकल्या मॅडमनी सगळ्या संपवलेल्या तिकडे तिकडे टाकून, आणि जी लावलेली असते इकडे तिकडे भेटलेली तर तीसुद्धा तिनं काढून टाकते असं होतं. आज तर क्लीनअप करतानाच काढली होती, त्याच्यामुळे नाही आहे. जो आता मला एकतर नवीन आणावे लागतील किंवा मग ते शोधावे लागतील, कारण डब्याच्या डब्या ती कुठेतरी फेकते. टिकल्याचे पॉकेट असतात ते एक दिवस तर पूर्ण तिने असे असे लावून घेतले होते. सो माझ्याकडे एकही टिकल्याचं पॅकेट नाही आहे आता, असं झालं. तर असो, तो वेगळा विषय. मी आता हेअरच्या बाबतीत बोलते ते सांगते. जे काही माझे हे नवीन हेअर ग्रोथ आहे, म्हणजे आता तुम्हाला दिसेल बघा, मी जर मागे केलं ना तर हे माझे जसे होते सुरुवातीला, सो त्या टाईप माझे हेअर झालेले आहेत आता. तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की तू हेअर ट्रीटमेंट केली आहे तर मग तुझे हेअर्स असे कसं काय झालेत की आता तर तू म्हणजे हेअर ट्रीटमेंट केली होती तर जसे होते तसेच राहायला पाहिजे होते. तर साधारण 2-3 महिन्यामध्ये भरपूर अशी हेअरची ग्रोथ होत असते. मी हेअर ट्रीटमेंट करून साधारण 3.5 महिने झालेत आणि 3.5 महिन्यात ही जी माझी नवीन हेअर ग्रोथ दिसते ना तुम्हाला, तर ही नवीन आहे. त्याच्यामुळे मग ती जी नवीन हेअर ग्रोथ आलेली आहे तर ती माझी मूळ जसे केस होते तशीच येणार आहे, ना की ट्रीटमेंटसारखी. सो हे खालचे जे केस आहेत तर ते ट्रीटमेंटवाले आहेत आणि हे जे आहेत तर हे नवीन मुळातून आलेले आहेत, त्यामुळे ते जसे माझे पहिले होते तसेच येणार आहेत. त्याच्यानंतर हे खालचे पण ना त्यांनी सांगितलं होतं की साधारण 6 महिने वगैरे टिकतात, तुम्ही जर खूप छान मेंटेन केलं तर वर्षभर टिकतील. आता मी पहिलेच तुम्हाला म्हणले होते की 6 महिने टिको, महिना टिको, 2 महिने टिको, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मला फक्त माझी हौस करायची होती, त्याच्यामुळे मी हेअर ट्रीटमेंट केली होती की नाही मला हेअर ट्रीटमेंट करायची आणि त्याच्यानंतर मी कशी दिसते ते बघायचे. आता मला खूपदा ते खूप छान वाटतं आणि खूपदा असं वाटतं की नाही खूपच चंपू चंपू झालं आहे. सो तुमचा जर असं छान मोठा फेस असेल ना तर त्यांना छान दिसतं जास्त, हे मला अगदी मान्य आहे. पण माझी हौस होती, मला करायची होती, मला खूप वेळा ते गरजेचंसुद्धा असतं, त्याच्यामुळे मी केली होती. आता यालासुद्धा हे लवकर डॅमेज होत आहेत कारण मी हेअर स्पा एकदाही केलेला नाही आहे. नॉर्मली हेअर ट्रीटमेंट केल्याच्यानंतर 1 महिन्याने तरी हेअर स्पा करायला पाहिजे, म्हणजे दर एक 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 महिन्याला किंवा साधारण 2 महिन्यांनी तरी. पण माझं असं झालं की मी 3.5 महिन्यामध्ये एकदाही हेअर स्पा केलं नाही, कारण वेळेचं रिझन आहेच, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे खर्चाचं आहेच, सगळ्या गोष्टी आहेत. कारण हेअर स्पा करायचं म्हटलं तर 1200 1300 1500च्या आसपास चार्जेस लागतं त्याला, 1500 ते 1600पर्यंत पण असं. आणि टायमिंगचा पण दुसरा इश्यू आहे, आजच करायचा विचार केला होता पण यामध्येच माझे साधारण 2 ते 3 तास गेले, त्यामुळे मग ते काही पॉसिबल झालं नाही. सो मला असं वाटतं ज्यांना खूप गरजेचं आहे, मग तुम्ही ऑफिसला जाताय, तुम्हाला थोडंसं टापटीप छान वाटते किंवा मग तुम्हाला तुमचे जे ओरिजिनल हेअर आहे तर ते मॅनेज करायला सोपं जात नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर तेवढी गरज नसेल तर नाही केलेलंच बेटर आहे, कारण भरपूर असं खर्चिकसुद्धा आहे. शॅम्पूज साधारण तुम्हाला मागेच सांगितलं होतं 3400 रुपयाचे शॅम्पू आणि महिन्याला तुम्ही हेअर स्पाचं जरी म्हणलं तरी 1200 ते 1400 1600 असा खर्च येतो. सो हेअर ट्रीटमेंटचे 8000 वेगळे सोडून हा जर तुम्ही खर्च करू शकत असाल तरच तुम्ही हेअर ट्रीटमेंट करा, किंवा तेवढा वेळ जर त्याच्या मेंटेनन्ससाठी देऊ शकत असाल तरच तुम्ही हेअर ट्रीटमेंट करा, अदरवाईज नका करू. आता दुसरी एक गोष्ट मी सांगते, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सध्या माझा काय झाला आहे हेअर ट्रीटमेंट केल्याच्यानंतर, हेअर खूप छान झाले होते, अजिबात गळत नव्हते, खूप छान सिल्की होते, सगळ्या गोष्टी छान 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 चाललेल्या होत्या. मग त्याच्यानंतर मी आईकडे गेले, त्याच्यानंतर बोरिंगच्या पाण्याने 2 वेळा मी केस धुतले तिथे. तिथलं पाणी अक्षरशः असं होतं की समुद्रातलं पाणी कसं लागतं खारं खारं, पूर्ण तसं पाणी होतं. त्याच्यामुळं मग माझा हेअरफॉल जो होतोय की विचारूच नका, डिलिव्हरीमध्ये पण एवढा होत नसेल, म्हणजे असं केलं की केस असे हातात येणार म्हणजे येणार. सो सध्या माझं हे असं चाललं आहे. आणि आता याच्यावरती उपाय म्हणून आपण हेअर ऑइलिंग पण नाही करू शकत, कारण ट्रीटमेंट केली ते पूर्ण खराब होऊन जाणार. त्याच्यानंतर तुम्ही बाकी काही स्प्रे वगैरे असतात तर ते पण नाही मारू शकत. सो हा एक प्रॉब्लेम मोठा होऊन जातो. तुम्हाला ते प्रॉपर त्या म्हणजे खाऱ्या पाण्याचा यूज नाही करावा लागत जेव्हा तुम्ही हेअर ट्रीटमेंट करता तेव्हा. जे आपलं काय म्हणता ह्याचं कॉर्पोरेशनचं पाणी आहे तर ते चांगलं असतं, तर मग त्यानेच वॉश केले तर थोडेसे चांगले राहतात केस. पण एकंदरीत सॉफ्टचे ह्याच्या बाबतीत म्हणलं तर ते केस खूप छान सॉफ्ट, सिल्की, मॅनेजेबल सगळ्या गोष्टी होतात. पण हे तोटेसुद्धा आहेत, म्हणजे काही फायदे आहेत काही तोटे आहेत. फायदे म्हटलं तर सॉफ्ट, सिल्की, मॅनेजेबल आणि दिसायला पण छान दिसतात. मलाही असे केस आवडतात. म्हणजे ठीक आहे, आता थोडेसे कर्व झाला इथे, पण ते खूप छान दिसते मला असं वाटतं. पण जेव्हा तोट्याची गोष्ट करायची तर ते म्हणजे आपला खर्च आहे, वेळ खूप द्यावा लागणार आहे, बाकी पण गोष्टी आहेत की पाण्याचा आहे किंवा पैशाचा आहे, ह्या अशा गोष्टी. सो तोटे म्हणाल तर ते आहेत. आणि हे असं हेअरफॉलचं झालं की मग ते तर खूप विचित्र आहे, कारण आता मला असं झालं आहे की ते स्ट्रेट राहण्यापेक्षा ना कर्ली जरी असेल तरी पण मी कर्ली हेअरचं रुटीन करेल, पण मला ते डोक्याला केस तरी राहिले पाहिजेत, कारण इतकी भीती वाटते एवढे केस गळत आहेत माझे सध्या डिलिव्हरीमध्ये कसे गळत होते सेम त्या टाईपमध्ये. सो ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे की तुमच्या डोक्याला केस राहिले पाहिजेत, सरळ असो किंवा मग कर्ली असो असं. सो कर्ली हेअर्ससुद्धा खूप छान असं रुटीन असतं. मला खरं तर ते मी कधी बघितलं नव्हतं. सध्या जेव्हापासून मी स्ट्रेटनिंग केली आहे ना तेव्हापासून मला हेअर ज्यांचे कर्ल्स आहेत ना तर त्याचं खूप रुटीन सारखं सारखं दिसते आणि खरंच ते पण खूप गोड दिसतं एकदम. पण एकंदरीत मी खूप काही असं सॅड नाही आहे ह्या बाबतीमध्ये. फक्त केस गळायला नव्हते पाहिजे, ते पण मी तिकडे वॉश केल्यामुळे झालं. नाहीतर एकंदरीत माझा एक्सपिरियन्स तर असा आहे की सध्या हेअरफॉल होतो आहे पाणी चेंज झाल्यामुळे आणि बाकी मला हेअर स्पाला अजिबातच वेळ नाही मिळते, ती एक गोष्ट आहे. सो असं आहे. बाकी नेल्स हे मी असे करून घेतलेत, खूप लाईट पण नाही आणि खूप डार्क पण नाही. मला असं मरूनमध्ये करायचे होते, कारण हातांचा कलर बघता मरून छान वाटले असते असं वाटतं मला. पण मी जेव्हा तिथे ट्राय केलं ना तर ते खूपच भडक दिसत होतं आणि ते माहीत नाही ह्यांना आवडलं असतं की नसतं. नाही तर त्यांनी मी एवढे पैसे घालून परत ते म्हणले असते की हे कसलं घाणेरडं केलं हे ते, म्हणून मग मी ते काही केलं नाही. आपलं जे रेग्युलर असं थोडंसं पिंकिश शेडमध्ये असतं ना त्या टाईपमध्ये केले आणि एका ह्याला ग्लिटर लावले. सो याचाही काही प्लॅन नव्हता तसा, पण ती म्हटली की चांगलं वाटेल म्हणून मग लावून घेतलं. आणि लेंथ पण खूप छोटी छोटी होती माझ्या नेल्सची, त्याच्यामुळे मग ते जरा असं एवढं एवढंसं दिसते, कारण मग त्यांनी फाईल केलं तर बऱ्यापैकी थोडं कमी होऊन गेलं. आणि माझे नेल्स ना खूपच जास्त पातळ आहेत, त्याच्यामुळं ना मग ते खूप असं तुटतात पण पाण्यामध्ये वगैरे हात गेला तर. आणि त्या मागे ना मावशी पण नव्हत्या, त्याच्यामुळे भांडे कपडे ह्या गोष्टींमुळे पण माझे बरेच नखं तुटले. पण व्हिडिओ बनवताना किंवा रेसिपीज वगैरे शूट करताना किंवा आता मनूचे पण काही इंस्टाग्रामसाठी कोलॅबरेशनचे व्हिडिओज बनवायचे, सो त्याच्यामध्ये छान दिसतात म्हणून म्हटलं एकदा करून बघूयात. सो एक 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 आपली काहीतरी हौस जीवाची केली पाहिजे. आपण आता थोडंसं कमवतोय तर मग असं वाटतं की चला करूयात काहीतरी. किती दिवस असं हे करू ना की नाही नको नको खूप पैसे जातात. याला काही जास्त गेले नाही तसे, कारण मी एक्सटेन्शन केले नाही. एक्सटेन्शनला थोडेसे जास्त पैसे जातात आणि ते मेंटेनन्सला हे पण थोडंसं अवघड होऊन जातं, कारण आपल्याला केस विंचरताना प्रॉब्लेम वाटतो, त्याच्यानंतर कणिक मळताना प्रॉब्लेम वाटतो, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मला ते कम्फर्टेबल नाही वाटत. आणि शिवाय मनू पण आहेच, त्यामुळे तिला लोशन लावणं, तिला पावडर लावणं किंवा तिला खाऊ घालणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते मला तेवढं कम्फर्टेबल नसतं वाटलं, म्हणून मग मी असं केलेलं आहे. सो तुम्हाला कमी पैशामध्ये ह्याचं काहीतरी छान हवं असेल तर तुम्हीसुद्धा हे जेल पॉलिश करून घेऊ शकता. ओरिजिनल नेल्सवरती केले मी. सो असं आहे. बाकीची आता कामं आवरते, संध्याकाळचं जे काही रुटीन आहे ते होईल. आणि मी तुमच्यासोबत लवकरच एक हॉल व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे, कारण मी काही पॅन्ट्स मागवले, ट्राउझर, टॉप मागवलेत, काही फुटवेअर मागवले. सो एक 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 गोष्टी येते. मी खूप एक्सायटेड आहे तुमच्यासोबत शेअर करण्यात, कारण ते खरंच खूप भारी क्वालिटीचे मला मिळालेले आहेत त्याच्यासाठी, आणि प्राईस वाईजसुद्धा एकदम ओके ओके. सो तुम्हीसुद्धा एक्सायटेड असाल तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय.